नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. तर बघ, तुम्हाला दाखवते मेथीची भाजी मी कशी बनवणार आहे. हे बघा, इकडे या. हे आहे शेंगदाणे आणि मिरची, लसूण ह्याचं कूट आहे. मी ग्लासामध्ये कुटून घेतलं होतं अगोदर. आमच्या इथं लाईट गेली होती म्हणून मी व्हिडिओ काढला नाही. आता कुटून झालेला आहे. मी आता ह्याला तेलामध्ये फ्राय करून घेते आणि ते फ्राय झाल्याच्या नंतर ही मेथीची भाजी त्याच्यात टाकणार आहे. आणि ही इथं डाळ आहे तुरीची. इथं मी तुरीची डाळ वापरलेली आहे, कारण मुगाची डाळ भरपूर भाजीमध्ये टाकलेली आहे. आज मी टाकणार आहे तुरीची डाळ. तर चला, आपण मेथीची भाजी टाकून आपलं शेंगदाण्याचं हे फ्राय झालेलं आहे. तर आता अशा प्रकारे मी सगळी भाजी टाकून घेते कढईमध्ये. तो आपण आता ही तुरीची डाळ पण टाकून याच्यामध्ये. आता मी याला छान असं मिक्स करून घेणार आहे भाजी सगळी. तर बघू आपण आपली मेथीची भाजी झाली का. तर बघू शकता इथं तुम्ही, मेथीची भाजी झालेली आहे. मी इथं थोडीशी पातळ केलेली भाजी, कारण आज मुलं बोलले थोडीशी पातळ भाजी बनव म्हणून. तर यूट्यूब फॅमिली, आपली मेथीची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला मेथीची भाजी आवडते हे पण सांगा. तर घेतो आम्ही जेवण करून, तुम्ही पण घ्या जेवण करून. नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.